बाबांविषयी काय सांगावं आता. बाबांचं पूर्ण जीवन म्हणजे आमचा जन्म बी नव्हता त्याच्या अगोदरपासून, म्हणजे जेवढे मोठमोठे कीर्तनकार आहेत, ढोक महाराज असतील, पांडुरंग महाराज घुले असतील, अगदी संस्थेचे जे अध्यक्ष आहेत ते सुद्धा बाबांचे विद्यार्थी आहेत, संदीपान महाराज हासेगावकर. आणि बाबांचे सकाळी संध्याकाळ रोज 2 टाईम पाठ चालतात. बाबांना एकही दिवस पाठाला खंड म्हणजे आत्ता बाबांनी सांगितलं ना, विरह असतो, त्याचा सहन होत नाही. त्याच प्रकारे पहा, रोज सकाळी 2 तास पाठ चालतो, ज्ञानेश्वरी आणि पंचदशी सांगतात, आणि पुन्हा संध्याकाळी संध्याकाळी विचारसागरचा पाठ असतो नित्यनियमाने.
किती किती तास?
सकाळचा 1-1.5-2 तास पाठ चालतो आणि संध्याकाळी 1 तास पाठ चालतो विचारसागर. विचारसागर म्हणजे वेदांतच पूर्णपणे. आणि बाबांची दिनचर्या, तुम्ही केव्हाही या, बाबांच्या हातात तुम्हाला केव्हा पण या, तुम्हाला पुस्तकच दिसणार. सतत कायम चिंतनात असतात बाबा.
जेव्हा मी आळंदीमध्ये आलो होतो तेव्हा सर्वात प्रथम जर मला दर्शन कोणाचं झालं असेल तर ते म्हणजे गुरुवर्य मारुती बाबांचं. बाबांचा स्वभाव असा आहे की कोणताही विद्यार्थी असो आणि कोणत्याही अवस्थेत असो, जर बाबांकडे आपण प्रश्न विचारण्यासाठी गेलो, एक उदाहरण आहे की मी एका दिवशी दुसऱ्या वर्षात असताना बाबांना एक प्रश्न विचारला, बाबा आपण गीतेमधून काय शिकायचं? तर बाबांनी फक्त एका शब्दात उत्तर दिलं की भगवंताला शरण जाणं हेच आपण गीतेतून शिकायचं. म्हणजे एकदम सोप्या शब्दात बाबा सर्वांना उत्तर देतात, आपल्या प्रश्नाचं निरसन करतात.
बाबाशी तुम्ही कुठलाही प्रश्न शंका आणा, तुम्ही बाबा त्याचं निरसन केल्याशिवाय राहत नाही. अगदी ती वेदांतातली असो किंवा तुमची व्यवहारातली असो. कुणी सामान्य माणूस जरी आला, सामान्य विद्यार्थी आला, बाबा मला लग्न करायचं आहे, बाबा म्हणतात वा आनंदाची गोष्ट आहे. आणि एखादा ब्रह्मचारी जरी आला, बाबा मला ब्रह्मचारी राहायचं, वा आनंदाची गोष्ट आहे, कारण 4 पुरुषार्थपैकी हा एक पुरुषार्थच आहे. असं बाबा आश्रमापैकी 4 आश्रम आहेत ना, त्यातील हा एक आश्रमच आहे असं सांगतात बाबा. आणि कोणीही आलं तरी बाबांचं म्हणजे बाबांना राग आलेला असं कधी पाहिलं नाही.
एखादा प्रश्न घेऊन आलो, इथं पाठाला बसलो की पाठ ऐकताना आमचे प्रश्न आपोआप सुटले जातात. आणि असे आम्ही इथं असताना कोण दर्शनाला आलं की बाबांचं इतकं करुणा अंतकरण आहे, या या दर्शनाला म्हणतात. व्यत्यय आला तरी बाबा म्हणतात या दर्शन करा. बाबांनी कधीच कोणाला नाही शब्द म्हणला नाही. आणि तुम्ही आत्ताही इंटरव्ह्यूमध्ये पाहिलं असेल, मोठेपणा स्वीकारतच नाहीत, दुसऱ्यांना मोठेपणा देतात पण स्वतः कधीच, हेच मोठ्यांचं अंतःकरण आहे, यांना श्रीगुरु म्हणतात.
बाबांची कुठलीही गोष्ट असू दे, स्मरणात तेव्हाच राहते. तुम्ही आज विचारलेली ती पुन्हा केव्हा विचारा, बाबांच्या स्मरणात राहते. मग तो नवीन विद्यार्थी जरी आला, बाबांनी एकदा पाहिलं, बाबा रोज बाबांचं नित्यनियमाचं लिहितात बाबा.
नित्यनियमाचं लगे आज काय केलंय, आज पाठात काय विषय झालाय किंवा कोण भेटायला आलं.
लिखाण. काय गोष्ट करता?
हो, रोज नित्यनियमाने लिहितात, रोजनिशीसारखे.
रोजनिशी.
अगदी बाबांच्या 2002-4 म्हणजे तेव्हापासूनच्या वय आहेत आतापर्यंत. बाबा रोज नित्यनियमाने लिहितात. आज जे तुम्ही बाबांचं शूट केलंय ना, त्याचं सुद्धा बाबा लिहून ठेवतील आता आजच्या दिवशी असं असं झालं. म्हणजे कधी कधी तर असं मी किती वेळा आतमध्ये गेलो किंवा सीताराम बोनी आज काय किती वेळा आत आली काय, हे सुद्धा लिहितात कधी कधी बाबा.
हां.
हो, म्हणजे एखाद्याचा छंद असतो ना, अगदी ते.
तर आपण ज्ञानोबारायांना बघितलं नाही, पण ज्ञानोबारायांचं ज्ञान जरी बघायचं असेल तर गुरुवारी बाबा आहेत. आपण तुकोबारायांचं वैराग्य बघितलं नाही, तुकोबारायांना बघितलं नाही, साक्षात तुकोबारायांचं मूर्तिमंत वैराग्य म्हणजे श्री गुरु बाबा. आणि आपण नाथ महाराजांना बघितलं नाही, पण श्री शांतीब्रह्मनाथ महाराजांची जन्म शांती असेल तर गुरुवारी बाबांकडे आहे. बाबांच्या पुढं शांती आसराला आहे, ज्ञान आहे, वैराग्य आहे आणि वेदांत बाबांच्या दारावर पाणी भरतो. बाबांना मोक्षाचं द्वार म्हणजे साक्षात बाबा आहेत.
अगदी परीक्षा जरी काढायची असेल तरी बाबा बाबा म्हणजे इतकी पोरांवर दया करतात बाबा, म्हणजे इतकं आहे. परीक्षेला तो हजर, परीक्षेत त्यांनी लिहिलं काही जरी नाही, फक्त आला तरी त्याला एक मार्क देतात. तो आला ना किमान असं म्हणतात बाबा, त्याचा एक मार्क देतात बाबा.
अच्छा. अ,
हां, नाही हजर असू नसू. आणि पाठाला जरी पोरं कधी नाही आली, त्याचं काम असेल असं बोलत असतात.
अच्छा. फेवरेट शिक्षक आहेत सगळ्यांचे.
हो, एकदम बाबांची आवडते. आता बाबांना इथं बऱ्याच ठिकाणी तिथं बी व्यवस्था केली राहण्याची, इथं केली, पण बाबा म्हणतात माझं पूर्ण जेवण इथं ह्या रूममध्ये गेलं आणि मी आता शेवटी तरी कशाला कुठं जाऊ.
आपण जर बाहेर गेलो तर आपल्याला दाम मिळतो, म्हणजे पैसा मिळतो. आपण जर दाम कमविला तर आपलं उदर भरतं, म्हणजे पोट भरतं. पण गुरुवर्य बाबांनी आम्हाला दाम कमवायचं नाही शिकवलं, तर आम्हाला राम शिकवला, जेणेकरून आपला उद्धार होईल. बाबा नेहमी सांगत असतात, दामाकडे बघण्यापेक्षा रामाकडे बघा, जेणेकरून तुमचा उद्धार होईल.
बाबांचं 2000 कधीचं तरी अकाउंट असेल बँकेत, 6 लाख किती 68,000 असे काहीतरी पैसे होते बँकेत.
हां.
बाबांना ते अकाउंटच माहीत नाही आहे म्हणून. बँकेवाले आले इथपर्यंत, अर्ज फॉर्म घेऊन आले आणि त्यांनी सांगितलं बाबांचं अकाउंट असं असं होतं.
हां.
मग त्याच्यानंतर ते पासबुक सापडलं बाबांनी कशात तरी ठेवलेलं फार ते बी.
हां.
मग त्यानंतर बँकेत हे करून हे केलं. म्हणजे आपण 6 रुपये पण सोडायची आपली इच्छा होत नाही, आणि बाबांनी 6 लाख रुपये म्हणजे ते बाबांना आठवणीत पण नाही ते पैसे आहेत, म्हणजे कुठल्या याचं हे नाही काही नाही, जे काय आलं ते संस्थेला समर्पण असतं बाबांचं.
<chuckles> खरंय.
शिक्षक बदलतात दरवर्षी, म्हणजे 6 महिन्याला शिक्षक बदलतात, पण बाबा नाही बदलत. बाबा वर्षभर विद्यार्थ्यांना बाबा असतातच.